Hello friends, good morning. तर आज आहे संडे आणि म्हटलं चला आपण मंदिरात वगैरे जाऊन येऊया. तर आज राज पण सोबत आलेला आहे आणि इकडे मंदिरात वगैरे दर्शन घेतल्यानंतर इकडे बसलो नदीकिनारी आणि इकडे बोटिंग वगैरे पण होत असतं. तर ज्यांना करायचं ते करू शकतात या ठिकाणी आणि पर पर्सन 50 रुपये असं आहे. तर इकडच्या बाजूला ना इकडे हे फिश पण पकडत होते, तर ते बघत होतो आम्ही या ठिकाणी आणि खूप मोठे मोठे फिश त्यांनी पकडले होते आणि त्यांची टेक्निकच वेगळी आहे. बघा, असं टायर वगैरे त्यामध्ये ते ट्यूब आहे म्हणजे तो आणि त्यामध्ये ते बसलेले आहेत आणि इकडे चाललं आहे त्यांचं. तर इकडे बघा, आपण फॅमिलीसोबत पण बसू शकतो, म्हणजे बोटिंग करू शकतो आणि त्यानंतर इकडे सिंगल पण आपल्याला जाता येतं. तर लाईफ जॅकेट वगैरे सगळं देतात ते. त्यानंतर तिकडे बराच वेळ बसलो आम्ही दोघं मायलेकं, मस्त गंमत बघत बसलो होतो. आणि राज का सोबत आला होता, तर त्याला घ्यायची होती पतंग. तर आता निघालो आहे मंदिरातनं आणि जाता जाता दर्शन घेतलं परत बाप्पांचं आणि महादेवाचं आणि त्यानंतर पतंग घ्यायला गेलो. इकडे वेगवेगळ्या पतंग होत्या, खूप छान होत्या, रिजनेबल रेट होते. 10 पतंग आपल्याला 120 ते 150 रुपयापर्यंत मिळत होत्या या ठिकाणी आणि क्वालिटी पण चांगली होती. तर या ठिकाणी मग राजने घेतल्या 10 पतंगांचा एक सेट घेतला त्याने. त्यानंतर मांजा आम्ही भरून घेतला, कारण त्याच्याकडे ते काही चक्री होती त्याच्याकडे ऑलरेडी. मग मी भरून घेतला त्याला 150 रुपयाचा मांजा भरून घेतला आणि खूप छान होता मांजा पण. खूप असं म्हणजे हात वगैरे कापेल असा काही आम्ही घेतला नाही, साधाच मांजा भरून घेतला. त्यानंतर इकडे आता बघू शकता छोटे छोटे पतंग पण आलेले आहेत बाजारात. संक्रांतीला वगैरे आपल्याला काही कार्यक्रम करायचे असतात, म्हणजे आपण हळदी कुंकवाचे वगैरे प्रोग्राम ठेवतो, त्यासाठी आपण डेकोरेशनसाठी आपल्याला हवे असतील तर ते पण या ठिकाणी होते, ते पण बघितले मी. त्यानंतर गेलो बेकरीमध्ये, बेकरीवरनं 2-4 वस्तू घ्यायच्या होत्या खायच्या मुलांसाठी, तर ते खाऊ घेतला आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्या आल्या रातचं चालू झालं की मी जातो टेरेसवर आणि उडवतो. तर म्हटलं एकटा काही जायचं नाही आहे वरती, तर मग ते पण सोबत गेले आणि मग थोडा वेळ त्यांनी तिकडे पतंग उडवण्याचा आनंद घेतला. कारण राजला ना वर्षभरातनं एकदाच येतो पतंग म्हणजे संक्रांत, आणि त्यावेळेस पतंग उडवायला काढलेले असतात, तर मग ते विसरून जात होतो आणि उडतच नव्हती. मग तो कंटाळला आणि पुन्हा खाली आला, म्हटलं की माझ्यासोबत पप्पांना पाठव आणि मला उडवायला शिकव. मग ते आले वरती आणि ते जे बांधतात वगैरे ना ते परफेक्ट असं बांधलं गेलं पाहिजे, त्याशिवाय ते व्यवस्थित उडत नाही. मग ते त्यांनी करून दिलं त्याला आणि चाललं होतं दोघांचं बापलेकांचं की मी करून देतो तुला, मग तू उडवून बघ. आणि माझा इथं स्वयंपाक राहिला होता म्हणून मी स्वयंपाक वगैरे आटपून मग वरती टेरेसवर आले यांना बोलवायला की चला आता जेवण वगैरे करून घेऊया. पण त्यांचं आपलं चाललं होतं की आधी थोडंसं त्याला प्रॅक्टिस करून घेऊ दे, म्हणजे मग त्याला उद्या छान असं उडवता येणार आहे पतंग. तर म्हटलं उद्या नाही, अजून 2 दिवस आहेत. तर चाललं होतं दोघांचं इकडे आणि त्याला टेक्निक सांगत होते की कसं काय उडवतात ते असं. आणि त्यानंतर बघा मस्त अशी उंच आकाशात पतंग उडवून दिली त्याला आणि मग तो मस्त असं बघत होता की कसं काय बाप्पा उडवताय. त्यानंतर मग चाललं होतं त्यांचं उडवणं आणि दोघंजण मस्त एन्जॉय करत होते. लाडूबाईला आमच्या काही इंटरेस्ट नाही पतंग वगैरे उडवण्यात, मग ती खालीच होती अभ्यास करत बसलेली. पण मग नंतर थोड्या वेळाने वरती आली ती पण आणि तिलाही म्हटलं की तू पण उडवून बघ. ती म्हटली नको, मला काही जमत नाही पतंग वगैरे उडवायला. तर इकडे आता राज बघा मस्त असं उडवायला लागला आहे, उंच आकाशात गेलेली आहे पतंग आणि छान वाटत होतं दुपारच्या वेळी, एवढं काही असं ऊन वगैरे नव्हतं वरती, तर त्यामुळे मस्त वाटत होतं उडवायला. आणि हे तर बाहेर गेले होते, आले आणि तसेच वरती आले.
आणि या ठिकाणी बघू शकता इकडे लाडूबाईचं खेळणं चाललेलं आहे. त्यानंतर मग राज म्हटलं की मम्मा तू पण उडून बघ जरा कसं वाटतं ते. म्हटलं ठीक आहे, मी पण करून बघते. आणि कसं असतं ना की वर्षातनं एकदा येत असतो ना, तर मुलांना मग आपण काही रोकटोक करायची, फक्त त्यांच्यावर लक्ष राहू द्यायचं, काळजीपूर्वक त्यांना सांगायचे सगळ्या गोष्टी आणि त्यानुसारच त्यांनी ऐकलं पाहिजे किंवा आपण स्वतः त्यांच्यासोबत राहावं. 2-3 दिवस काही हरकत नाही करायला. आता तर त्याचा अभ्यास असतो तो मोठा असल्यामुळे आणि त्यांचं म्हणजे वर्ष असल्यामुळे त्याचं 10वीचं, पण तरी पण म्हटलं चला आपण थोडा वेळ जाऊया वरती. मग आम्ही उडवली सगळ्यांनी पतंग. त्यानंतर लाडूबाईला दिली आणि लाडूबाईच्या आमच्या हातात पतंग दिल्याबरोबर तिने पतंग खाली आणली. तर इकडे आता बघा लाडूबाई येणार आहे आमची पतंग उडवायला आणि पतंग हातात दिल्याबरोबर तिने लागलीच पतंग खाली आणली. ती म्हटली अरे यार म्हणून मी घेत नव्हती पतंग हातात. तर इकडे बघा ते पळतच आलं की पतंग आणली तो खाली. त्यानंतर मग आम्ही सगळे खाली आलो आणि जेवण वगैरे केले आणि जेवण झाल्यानंतर म्हटलं चला काहीतरी DIY तुमच्याशी शेअर करूया. खूप दिवस झाले काही असं चांगलं तुम्हाला दाखवलेलंच नाही आहे मी म्हटलं. तर माझ्याकडे ना ही बरीच अशी झाकणं जमा झालेली होती. आपण जे पार्सल वगैरे येतात आपल्याकडे त्याची त्या डब्याची झाकणं असतात ती, आणि ते मी घेतले. आता म्हटलं याचं काहीतरी करूया, संक्रांतीला आपल्याला याचं ना मस्त असं रियूज करता येईल म्हटलं. तर इकडे हे कापड आधी तुम्ही बघितलं असेल, मी एक DIYमध्ये वापरलं होतं आणि तेच तुकडा उरलेला होता, तर तो तो लावून घेतला वरून. आता चिकटून घेते ग्लुगनच्या मदतीने. आणि इकडे ना आता छोटे आपल्या पाण्याच्या बॉटलचे झाकण किंवा थम्सअपच्या बॉटलचे झाकण वगैरे ते आपण वापरू शकतो. तर या ठिकाणी ते झाकणं पण होते माझ्याकडे, ते त्याला मी आता ही अशी लेस लावून घेते जी आपण ब्लाऊजला गळ्यांना डिझाईनला वगैरे वापरतो किंवा स्लीव्जला वापरतो. तर ती लेस पडलेली आहे, ती वापरली मी या ठिकाणी. तर आतल्या बाजूने पण लावून घेणार आहे चांगलं वाटावं म्हणून, आणि बाहेरच्या बाजूने पण ती लेस मी लावून घेणार आहे या ठिकाणी. आता या झाकणावर जे आपण कापड लावलं आहे त्याच्या आजूबाजूला म्हणजे राऊंड शेपमध्ये आपण लेस लावून घेणार आहे, ते अजून छान दिसेल म्हणजे दिसायला. तर या ठिकाणी आता ग्लूगनच्या मदतीने सगळीकडे व्यवस्थित लेस लावून घेते मी. कुठल्याही प्रकारची लेस आपण या ठिकाणी लावू शकतो आणि लाईट वेट असतं, खूप छान वाटतं ते. आपण हे दाराच्या बाहेर रांगोळी काढत असाल किंवा मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल आपल्याकडे आणि त्यावेळेस काही घरात आपल्याला छोटीशी सजावट करायची असेल तर त्यावेळेस त्यामध्ये पण आपण हे यूज करू शकतो. हळदी कुंकू टाकून द्यायचं आणि ते तसंच ठेवून द्यायचं आणि आजूबाजूला रांगोळी किंवा दुसरी खणाची वगैरे डिझाईन आपण त्या ठिकाणी काढू शकतो. तर इकडे झाकणांना पण लेस वगैरे लावून झालेली आहे आणि ते मी त्याच्यावर चिकटून घेणार आहे मधोमध. या ठिकाणी ना मी 2 झाकणं वापरली आहे कारण हळदी कुंकू असं यासाठी, आणि आपण या ठिकाणी 3 पण वापरू शकतो. अजून एक मी बनवून दाखवेल तुम्हाला 3 याचा हळदी कुंकू आणि तांदूळ ठेवण्यासाठी. तर रांगोळी वगैरे काढली किंवा आपण असं कोणालाही देण्यासाठी पण आपल्याला वाण म्हणून तेही चांगलं म्हणजे वाटत नाही की आपण घरी बनवलं आहे ते असं.
तर या ठिकाणी आता चिकटून घेते आणि माझ्याकडे ना छोटे छोटे मिरर आहेत, तर ते पण मी या ठिकाणी आता लावून घेणार आहे. थोडंसं डेकोरेट करून घेणार आहे त्याला, कारण ते थोडं खाली खाली वाटत होतं. असंच केलं तरी चांगलं वाटत होतं, पण थोडंसं मला खाली वाटत होतं. तर म्हटलं आता याला ना आपण मिरर वगैरे वरून लावून घेऊया आणि थोडंसं डेकोरेट करूया म्हटलं. तर या ठिकाणी आता मिरर चिकटून घेते मी. छोटे छोटे कुठल्याही शेपचे मिरर चालतील आपल्याला, असं काही नाही. आपण खूप बटबटीत त्याला करायचं नाही आहे, सुटसुटीत राहिलं तर छान वाटतं. तर या ठिकाणी आता बघू शकताय तुम्ही, मिरर लावल्यानंतर अतिशय सुंदर दिसत होतं आणि मस्त वाटत होतं अगदी. तर छोटंसं क्यूटसं वाटत होतं अगदी हळदी कुंकवाचा करंडा. तर या ठिकाणी बघू शकताय. आणि अजून एक मी तयार करून घेतलं असंच. तर त्या ठिकाणी ना मी चिकटवलं नाही कापड, ते मी सुईदोऱ्याने शिवून घेतलं आहे खालच्या बाजूला. म्हणजे कापड कवर करायचं झाकणावर आणि खालच्या बाजूने सुईदोऱ्याने त्याला अटॅच करायचं, पॅक करून घ्यायचं व्यवस्थित शिवून. तर ते पण छान झालं होतं. तर त्याला खूप काही जास्त मी डेकोरेट नाही केलं आहे, त्याला पण मी असंच लेस वगैरे लावून घेतली आजूबाजूला. आणि जी झाकणं होती ना, तर त्यांना मी मण्यांची लेस लावली होती, मोत्यांची अशी डायमंडमधली. आणि त्यानंतर ते रेडी झाले आणि चिकटून घेतले त्यावरती. तर या ठिकाणी हळदी कुंकू आणि तांदूळाचं. तर आजचं DIY तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि त्यानंतर मग संध्याकाळचा व्ह्यू बघू शकता, खूप छान असा सुंदर नंतर सनसेट पॉईंट आपला इकडून मस्त दिसतो बाल्कनीतनं. तर या ठिकाणी छान वाटतं संध्याकाळी. त्यानंतर म्हटलं चला आता चहा वगैरे करूया. तर हे लोकं पुन्हा टेरेसवर गेले आणि प्रॅक्टिस करतोय म्हणे आम्ही, आणि मोबाईलसुद्धा खाली टाकून गेले. इकडे माझा चहा रेडी झाला होता. तर म्हटलं चला आता यांना फोनही करता येणार नाही, तर चहाच मी आता टेरेसवर घेऊन जाणार आहे त्यांच्यासाठी. आणि राज तर काही चहा घेत नाही, तर माझा आणि यांचा चहा मी वरच घेऊन जाणार आहे आता. तर लाडूबाई आपली झोपली होती दुपारची जरा, म्हणजे संध्याकाळी. तर म्हटलं चला आता वरती जाऊया टेरेसवर. तर इकडे आता चहा पण रेडी झालेला आहे आणि संध्याकाळी अजूनच छान वाटत होतं आणि खूप जास्त पतंग आल्या होत्या आकाशात आणि सगळे म्हणजे इकडे ते पेच वगैरे लावत होते, तर खूप छान वाटत होतं. तर इकडे बघा मोबाईल पण खालीच आहे त्यांचा. आता चला आपण टेरेसवर आलो आहे आणि म्हटलं चला चहा वगैरे घेऊन टाका. इकडे बघू शकता वरून अजून सुंदर दिसतोय संध्याकाळचा व्ह्यू. तर इकडे यांचं चाललं होतं दोघांचं आणि मलाही त्यांनी कामाला लावलं. चहा वगैरे घेतला आणि मलाही म्हटले की तू पण आता इकडे हे चक्री वगैरे पकडू लागा मला, आम्ही उडवतोय पुन्हा पतंग, कारण एक पतंग त्यांची कटलेली होती आणि ही दुसरी पतंग त्यांचं चाललं होतं लावणं. तर इकडे आता चाललं आहे त्यांचं आणि तुम्ही पण एन्जॉय करा. आणि संक्रांत आली ना तर काय काय न्यूज अशी कानावर पडतच असतात आपल्या. त्यामुळे ना मुलांसोबतच आपण 1-2 तास दिला ना त्यांच्यासोबत पतंग उडवायला तर काही फरक पडत नाही, कारण आपण सोबत असलो ना तर आपलं लक्ष असतं आणि आपण त्यांना सांगतो तेही आगाऊपणा करत नाही आपलं लक्ष असलं म्हणजे. तर या ठिकाणी ना आम्ही आता चाललं होतं आमचं आणि इकडे तुम्ही आता बघू शकता समोरच्या टेरेसवर ना, टेरेसवर असताना इतक्या उंच चढायची काय गरज आहे त्यांना, अजून उंचावर चढून तिघंजण पतंग उडवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना अजिबात भान राहत नाही या गोष्टींचं.
तर असं काही करू नये आपण. ह्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी आपण ऐकत असतो. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.